Okay, let's go.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं VJ Graphics Design या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नवरात्र उत्सव व घट स्थापना निमित्त आपण पोस्टर डिझाईन एकदम सोप्या पद्धतीने. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपलं जे फोटोशॉप आहे ते आपण ओपन करून घ्यायचं आहे आणि ओपन करून घेतल्यानंतर त्या ठिकाणी आपण तुम्ही साईज बघू शकता, आपण या ठिकाणी साईज काय घेतलेली आहे. तर इमेजवरती क्लिक करून आपण येथे बघायचं इमेज साईज, तर येथे तुम्ही बघू शकता पिक्सेल आपण जे विड्थ आहे ते 1500 घेतलेले आहे आणि जी हाईट जी आहे ते 2000 या ठिकाणी घेतलेले आहे. या ठिकाणी बघू शकता आपण हे असं ओपन करून घेतले आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपण या ठिकाणी एक लेअर या ठिकाणी ॲड केलेली आहे, तुम्ही बघू शकताय. ॲड केल्यानंतर आपण काय केलं, या ठिकाणी एक बॅकग्राऊंड ॲड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्तपैकी आपण असं बॅकग्राऊंड वगैरे ॲड करून घेतलेलं आहे. बॅकग्राऊंड ॲड केल्याच्या नंतर ना आपण जे मेन जे आहे PNG, देवीची PNG या ठिकाणी आपण तुम्ही बघू शकता ॲड करून घेतलेले आहे. तर मस्तपैकी ही पण क्रोमला भेटून जाईल आपल्याला. क्रोमहून आपण मटेरियल वगैरे सगळे डाउनलोड करत असतोय. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपण या ठिकाणी ॲड केलेले आहे. आणि त्यानंतर जो मेन भाग आहे जो टेक्स्टचा, तर तो पण आपण या ठिकाणी टाईप टूलमधनं ॲड करून तुम्ही बघू शकता मस्तपैकी टेक्स्ट वगैरे आपण या ठिकाणी ॲड केलेला आहे. नंतर या ठिकाणी बघू शकता आणखीन टेक्स्ट, आपण शुभेच्छाचा जो टेक्स्ट आहे तो पण आपण या ठिकाणी ॲड केलेला आहे. तो झाल्याच्या नंतर आपण एक फ्लावरची PNG या ठिकाणी तुम्ही बघू शकता, फ्लावरची PNG आपण या ठिकाणी ॲड केलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम HD क्वालिटीमध्ये ते PNG तुम्हाला इथे बघायला भेटेल, तुम्ही बघू शकता. ते झाल्याच्या नंतर ना आपण या ठिकाणी जी आपण या ठिकाणी केळीची पानं वगैरे ॲड करून घेतलेले आहे, या बाजूला एक घेतले आहे आणि याचीच कॉपी आपण इकडच्या बाजूला पण घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर या ठिकाणी आपण दोन्ही बाजूने ते ॲड करून घेतलेले आहे आणि वरनं आपण या ठिकाणी एक दिवा तुम्ही म्हणू शकताय या ठिकाणी बघू शकताय वरती आपण ॲड केलेला आहे. याला आपण ग्लोशन ब्लर हा इफेक्ट वगैरे दिलेला आहे. तर बघू शकता डिझाईन आपली एकदम 2 ते 3 मिनिटांमध्ये आपण एकदम सोप्या पद्धतीने डिझाईन या ठिकाणी बनवू शकतो. आणि याची तुम्हाला फ्री PSD file भेटणार आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे, तिथे याची तुम्हाला फ्री PSD भेटणार आहे. तुम्ही हवं तसं एडिट करू शकताय. खाली तुमचं नाव वगैरे टाकू शकताय, लोगो वगैरे बी टाकू शकताय. तुम्ही पण बघू शकता या ठिकाणी आपला लोगो ॲड करून घेतलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.